दोन सेकंद, दहा सेकंद जे काय त्यांनी बघितलं आणि त्या म्हणाल्या, अब्रप्टली सांगितले, तिथले तिथं थांबवा. आता शनी महात्म्य, गुरुचरित्र किंवा हे जे असे थोडेसे टफ आहेत, की म्हणजे असं तुमचा अधिकार असल्याशिवाय तुम्ही असं आदेश नाही देऊ शकत की थांबव म्हणून तो. म्हणजे जे मी वाचलेलं ऐकू त्यामधलं मी परत ताईंकडे बघितलं, त्यामुळे हो माळ हातातच होती ताईंच्या. त्या म्हणाल्या, उद्यापासून वाचायचं नाही. मग म्हणलं बाकीचे स्तोत्र, म्हणाले कुठलं स्तोत्र वाचायचं नाहीये, फक्त गुरुचरित्रच नाही, तुम्ही कुठलंही वाचायचं नाही. म्हटलं.
हे पहिल्या दिवशी जेव्हा आले, जगातली असतील नसतील तेवढी स्तोत्र या माणसाला माहिती आहेत, सगळं माहिती आहे. आणि हे कधी वाचत होते त्यांचं त्यांना माहिती. आले ते आणि ते सांग खूप घाबरले होते, टेन्शन होतं त्यांना. आणि मी म्हणते या माणसाला टेन्शन काय, कर्म तर चांगलं दिसते, दारातनं आत येताना तर मला सगळं त्यांचा ओरा चांगला वाटतोय, ही चांगली वाटतीये बायको, त्याच्यानंतर जिच्या थ्रू आलेले होते ती चैताली, ती पण चांगली, कुठनं कर्म चुकतंय या माणसाचं हेच कळेना. बसले बसले दोन सेकंदांनी राग यायला लागला, मला खूप संताप यायला लागला. मला हा माणसाचा मला संताप काय येतोय. मी स्वा-, ह्याच्याकडे बघता बघता स्वामींशी बोलत होते मी, आणि स्वामी मला सांगतायत फार वाचतोय, फार वाचतोय. कुठली कुठली पुस्तकं त्यांनी शोधली होती, सगळी वाचत होते ते. आणि बरं वाचायचं ठिकाण हॉटेल पण, हॉटेलात पण वाचायचे. काय त्यांचा एक होता, एक स्वॅग होता की कुठेही मी वाचू शकतो. त्याचा त्रास त्यांना नोकरीमध्ये होत होता.